यश ही छोट्या छोट्या कृतींची बेरीज असते, ज्या दररोज वारंवार कराव्या लागतात. अमेरिकन लेखक रॉबर्ट कोलियर यांचं हे वाक्य आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आपलं आयुष्य बदलणाऱ्या सहा जबरदस्त सवयी. नमस्कार, SHABDADHAN या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनोज वाबळे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक असं स्वागत करतो. एक जगप्रसिद्ध पुस्तक आहे, पुस्तकाचं नाव आहे मिरॅकल मॉर्निंग आणि या पुस्तकाच्या लेखकाचं नाव आहे हेल एरॉड. हेल एरॉड हे एक जगप्रसिद्ध व्यक्तिमत्व आहे. एका अपघातामध्ये वाचल्यानंतर दोन हजार आठच्या आर्थिक मंदीमध्ये प्रचंड प्रमाणाचं नुकसान हेल यांना झालेलं होतं. प्रचंड प्रमाणाच्या तणावाखाली हेल होते. अशा अवस्थेमध्ये करायचं काय हे त्यांना सुचत नव्हतं. मग त्यावेळेला हेल हे त्यांच्या एका मित्राला भेटले आणि मित्राला सल्ला विचारला की मी प्रचंड प्रमाणामध्ये तणावामध्ये आहे, मी काय करावं. त्यावेळेला हेल यांच्या मित्रांनी हेल यांना एक सल्ला दिला की हेल, तू सकाळचं लवकर उठत जा. म्हणजे सकाळच्या लवकर उठण्याच्या सवयीने आयुष्य बदलू शकतो का हा विचार हेल करत होते. परंतु मित्रांना सांगितलेला सल्ला हेल ऐकत होते आणि त्या पद्धतीनं हेल यांनी सकाळी लवकर उठायला सुरुवात केली आणि लवकर उठायला सुरुवात केल्यानंतर हेल यांना एक जगप्रसिद्ध कोड सापडला. तो कोड त्यांनी मिरॅकल मॉर्निंग नावाच्या पुस्तकामध्ये लिहिलेला आहे. हा कोड म्हणजे अशा सहा सवयी आहेत की या सहा सवयी जर आपण आपण आपल्या जीवनामध्ये आत्मसात केल्या तर आपलं जीवन बदलू शकतो. त्या कोडचं नाव आहे सेवर्स. या सेवर्स मधला पहिला यस आपण पाहून पाहणार आहोत. यस म्हणजे सायलन्स. सायलन्स याचा अर्थ जर आपण विचार केला की आपण ज्या वेळेला रागामुळे हजारो चुकींच्या शब्दांचा आपण उपयोग करण्यापेक्षा मौन ह्या एका शब्दामुळे आपल्याला शांती मिळते. भगवान बुद्ध सुद्धा आम्हाला म्हणतात. त्या पद्धतीनं सायलन्स म्हणजे आतमध्ये आपल्या डोकावणं, म्हणजे एक बाह्य मन असतं आणि एक अंतर्मन असतं. आपल्याला जर आपल्या स्वतःशी संवाद साधायचा असेल तर दररोज किमान पाच ते दहा मिनिटं आपण डोळे बंद करून शांत ठिकाणी बसलं पाहिजे. ज्यावेळेला आपण आतमध्ये डोकावतो त्यावेळेला आपल्या आपला स्वतःशी संवाद होतो. ध्यान याचा अर्थ डोळे बंद करून स्वतःमध्ये डोकवणं, शांत एखाद्या ठिकाणी बसणं आणि या क्रियेच्या माध्यमातून आपण आपल्या स्वतःला जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे आपलं जीवन बदलण्यासाठीची ही सगळ्यात महत्त्वाची एक सवय आहे की ज्याला आपण सायलन्स असं म्हटलं जातं, त्याला आपण ध्यान धारणा असं म्हटलं जातं. अनेक भारतीय प्राचीन संस्कृतीमध्ये सुद्धा ध्यानाचं महत्त्व सांगितलेलं आहे की ध्यान हे खूप महत्त्वाचं आहे. जर आपलं जीवन बदलायचं असेल तर ही पाच मिनिटं आपण आपल्या जीवनामध्ये दिली पाहिजे आणि त्यासाठी आपण ध्यान करणं हे खूप गरजेचं आहे. त्यामध्ये दुसरी एक सवय सांगितलेली आहे ए. ए म्हणजे अफर्मेशन, की ज्याला आपण स्वयंसूचना असं म्हटलं जातं, की आपलाची आपण साधावा संवाद, आपल्या स्वतःशी आपण संवाद साधला पाहिजे. आपण ज्यावेळेला स्वतःला स्वयंसूचना देऊ त्यावेळेला आपल्या अंतर्मनामध्ये एक विचारांची प्रेरणा होते आणि त्या विचारांच्या माध्यमातून आपलं जीवन बदलतं.
कायम आपण ज्यावेळेला सकारात्मक सूचना आपण आपल्या अंतर्मनाला देत राहू तर त्यावेळेला आपलं जीवन हे आनंदमय होणार आहे. म्हणजे आजचा दिवस माझा खूप सुंदर आहे, मी खूप आनंदी आहे, मी खूप आभारी आहे, मी या भगवंताचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. मला जी गोष्ट हवी आहे त्या संदर्भामध्ये मी स्वतःला स्वयंसूचना ज्या वेळेला देत राहतो त्यावेळेला माझं अंतर्मन हे काम करायला सुरुवात करतं. म्हणून स्वयंसूचना की ज्याला आपण अफर्मेशन असं म्हटलं जातं, या अफर्मेशन तुमच्या शारीरिक असेल, या अफर्मेशन व्यावसायिक असेल, या अफर्मेशन वैयक्तिक असतील, या अफर्मेशन तुमच्या आध्यात्मिक असतील, जे काही तुमच्या जीवनामध्ये आपल्याला मिळवायचं आहे त्या रिलेटेड आपण स्वतःला अफर्मेशन की ज्याला आपण स्वयंसूचना आपण म्हणतो त्या आपण ज्या वेळेला देतो त्यावेळेला खूप चांगल्या पद्धतीने आपलं जीवन हे वेगळ्या दिशेने जात असतं. स्वामी विवेकानंद म्हणतात की दिवसभरामध्ये जर पाच मिनिटं तुम्ही स्वतःशी संवाद साधला नाही तर जगातल्या एका एक्सपर्ट व्यक्तीबद्दलचा संवाद तुम्ही मिस करताय. म्हणजे पहा की स्वतःमध्ये डोकवणं हे खूप महत्त्वाचं आहे. स्वतःला ओळखणं ही खऱ्या अर्थानं ज्ञानाची सुरुवात आहे आणि स्वतःला ओळखण्यासाठी आपण आपल्या स्वतःला अफर्मेशन म्हणजे स्वयंसूचना देणं हे खूप गरजेचं आहे. सेवरमधला पुढची सवय आहे फी. फी म्हणजे व्हिज्युअलायझेशन, म्हणजे मनातल्या मनात ती कल्पना आपण रेंगाळणं. कल्पना शक्ती ही विधात्यानं, ही परमेश्वरानं माणसाला दिलेली सगळ्यात मोठी शक्ती आहे. माणसाचं मन जी काही कल्पना करू शकतं, त्यावर विश्वास ठेवू शकतो, त्याची कल्पना करू शकतो, ही जगातली सगळ्यात मोठी प्रतिभा परमेश्वरानं माणसाला दिलेली आहे. माणूस हा एकमेव प्राणी आहे की जो विचार करू शकतो, जो कल्पना करू शकतो. आणि ही कल्पना म्हणजे एखादी गोष्ट मला मिळालेली आहे, त्या गोष्टीचा मी अनुभव घेतोय, माझ्या बँकमध्ये एवढे पैसे आहेत, मी ही गोष्ट अचीव केलेली आहे, याला आपण व्हिज्युअलायझेशन आपण असं म्हटलं जातं. विराट कोहली हा महान क्रिकेटर आहे, तो असं म्हणतो की मी एखाद्या मॅचच्या अगोदर त्याचं व्हिज्युअलायझेशन करतो. मथुया मुरलीधरन एक एकदा प्रश्न विचारला की तुम्ही एवढी अप्रतिम गोलंदाजी कशी करता, तर त्यावेळेला मथुया मुरलीधरन हा श्रीलंकेचा फिरकीपट्टू म्हणतो की मॅच सुरू होण्याच्या अगोदर मी त्याचं व्हिज्युअलायझेशन करतो. म्हणजे अझीम प्रेमजी सुद्धा एक व्यावसायिक आहेत, ते पण म्हणतात कुठलीही गोष्ट दोनदा होते, एकदा मनामध्ये होते आणि नंतर प्रत्यक्षामध्ये होते. म्हणजे ती गोष्ट माझ्या जीवनामध्ये अचीव झालेली आहे, ती गोष्ट मी मिळवलेली आहे, हे ज्या वेळेला तुम्ही मनातल्या मनात बोलता, हे मनातल्या मनात व्हिज्युअलायझेशन करता, ती कल्पना चित्र तुमच्या मनामध्ये रेखाटता, त्यावेळेला तुमचं मन जे आहे ती गोष्ट प्राप्त करण्यासाठी काम करतं. म्हणजे आपण एखादा प्रश्न स्वतःला विचारला की माझ्या डोळ्यासमोर हत्ती आणायचा नाहीये असं म्हटलं तरी आपल्या डोळ्यासमोर हत्ती येतो. म्हणजे पहा की आपल्या मनामध्ये काल्पनिक चित्र उभं राहतं आणि एक चित्र जे आहे ते शंभर शब्दापेक्षा सुद्धा जास्त बोलत असतं. म्हणून आपण डोळे बंद करून ती कल्पना करायची आहे. म्हणजे समजा माझ्या यूट्यूब चॅनलला एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे, मी डोळे बंद करून स्वतःला स्वयंसूचना देतोय, मी अत्यंत आनंदी आणि आभारी आहे. SHABDADHAN या यूट्यूब चॅनलला एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. मी तो काउंट पाहतोय, मी ते व्ह्यूज पाहतोय, ते सगळं जण मी त्याची कल्पना करतोय आणि ज्या वेळेला आपण कल्पना करतो ती गोष्ट आपल्या जीवनामध्ये प्रत्यक्षात घडते. एडिसन सर सुद्धा म्हणतात की या जगातला सगळ्यात महान शोध आहे की माणूस कल्पना करून ती गोष्ट सत्यामध्ये उतरू शकतो. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं आपल्या जीवनामध्ये कल्पना शक्तीचा आपण उपयोग केला पाहिजे, की ज्याला आपण व्हिज्युअलायझेशन असं म्हटलं जातं. पुढचा सेवरमधली सगळ्यात महत्त्वाची टेक्निक सांगितलेली आहे ई. ई म्हणजे ज्याला आपण एक्सरसाइज असं म्हटलं जातं, आपण व्यायाम म्हटलं जातं. जर आपण दिवसाची सुरुवात व्यायामानं केली, आपण एक हजार पावलं जर चालत राहिलो तरी आपल्या जीवनामध्ये एक परिवर्तन व्हायला सुरुवात करत. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जर आपण व्यायाम करायला सुरुवात केला, आपल्या स्वतः शरीरासाठी जर आपण तीस मिनिटं रोज आपण द्यायला सुरुवात केली तर आपल्या जीवनामध्ये एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा निर्माण होते आणि तीच ऊर्जा आपल्या जीवनाला एका वेगळ्या दिशेनं घेऊन जाण्याचं काम करते. म्हणून व्यायामाची सवय ही खूप महत्त्वाची सवय आपल्या जीवनामधली आहे की ही सवय वापरून आपण आपलं जीवन बदलू शकतो. लाओ झू नावाचा एक चिनी विचारवंत आहे, तो असं म्हणतो की हजारो मैलांचा प्रवास एका पावलानं सुरू होतो. रोज तुम्ही पाचशे पावलं चाला, हजार पावलं चाला, एक सुरुवात करा आणि ही सुरुवात आपल्या जीवनाला एका वेगळ्या लेवलला घेऊन जाणार आहे. पाच, चार, तीन, दोन, एक असं म्हणत स्टार्ट म्हणा आणि एका वेगळ्या पद्धतीनं तुमच्या जीवनाची सुरुवात व्यायामानं करा. या पद्धतीनं आपलं जीवन बदलल्याशिवाय राहणार नाही. पुढची जी सवय लेखकानं सांगितलेली आहे ती म्हणजे आर. आर म्हणजे त्या ठिकाणी रीडिंग. वाचणं हे पेरणं असतं, तर लिहिणं म्हणजे उगवणं. उगवण्याची चिंता करत बसू नका, पेरणीला सुरुवात करा. तुमच्या शेतात उगवलेले लोक पेरणीसाठी घेऊन जाते. ज्या विषयामध्ये आपल्याला पुढे जायचंय त्या विषयाच्या आपण पुस्तकाचं वाचन केलं पाहिजे. वॉरन बफे, बिल गेट्स यांसारखी जे महान व्यक्तिमत्व आहे ती आठवड्याला दोन पुस्तकाचं वाचन करतात. आपण आपल्या क्षेत्रातलं वाचन ज्या वेळेला करतो त्यावेळेला आपल्याला कल्पना येतात, नवीन नवीन आयडिया येतात, आपण त्याला कल्पनेला कृतीची जोड देतो आणि एका वेगळ्या पद्धतीनं आपलं जीवन आपण पुढे घेऊन जातो. आपल्याला आपल्याला संतांनी सुद्धा सांगितलेलं आहे, वाचावी ज्ञानेश्वरी डोळा पाहावी पंढरी, ज्ञान होई अज्ञानासी ऐसा वरिया टिकेसी, वाचले जो कोणी जनी त्यासी लोटांगणी. म्हणजे संत जनाबाईंनी आपल्याला ज्ञानेश्वरी वाचनाचं महत्त्व सांगितलेलं आहे. हेल एराड यांनी सुद्धा आपल्याला वाचनाचं महत्त्व या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजे वाचन हे खूप महत्त्वाचं आहे. जर आपण दिवसभरामध्ये एक पान जरी वाचलं तरी आठवड्याभरामध्ये आपले सात पान वाचून होतात. महिन्याभरामध्ये आपण तीस पेजेस वाचतो आणि नवीन तीस वेगळ्या प्रकारच्या कल्पना आपल्या जीवनामध्ये यायला सुरुवात होतात. आपलं जीवन बदलून जाण्याचं सामर्थ्य हे वाचनामध्ये असतं. आणि सगळ्यात महत्त्वाची पुढची जी सवय लेखकांना सांगितलेली आहे सेवर्स या टेक्निकमधला यस म्हणजे स्क्रिबलिंग.
म्हणजे आपण लिखाण कशा पद्धतीने करतो, ज्यावेळेला आपण लिहितो त्यावेळेला आपली पूर्ण एकाग्रता होऊन आपण लिहितो. आपल्या समस्या असतील, आपल्याला मिळव मिळवणारं यश असेल, ज्यावेळेला आपण लिहितो त्यावेळेला पूर्ण ऊर्जा ही आपली कागदावरती येते. लिखाण हे आपल्या अंतर्मनाला एका वेगळ्या दिशेला घेऊन जातो. म्हणजे जर तुम्ही दिवसामध्ये नेमकं काय केलं, दिवसामध्ये आपल्याला काय काय करायचंय त्याचं जर तुम्ही लिहिलं, या आठवड्यामध्ये मला काय करायचंय, एका महिन्यामध्ये मला काय करायचंय, एका वर्षामध्ये मला नेमकं काय करायचंय, आपली टू do list ज्याला आपण म्हटलं जातं, हे सगळ्यात महत्त्वाचं टूल आहे की त्याचा वापर केला आणि आपण लिहायला सुरुवात केली तर आपलं जीवन बदलतं. आपली दैनंदिनी लिहिण्याची सवय म्हणजे रोज आपण डायरी लिहायला जरी लागलो आणि आजच्या दिवसभरामधून मला काय शिकलो, आजच्या दिवसभरामध्ये अशी एक कोणती गोष्ट होती की जी केल्यामुळं मला माझा अभिमान वाटतो, आजच्या दिवसामध्ये आज कोणती अशी गोष्ट होती की जी मी करायला नको होती, हे जरी आपण लिहायला सुरुवात केली की तर आपलं सेल्फ ऑडिट ज्याला म्हटलं जातं ते सेल्फ ऑडिट आपण करायला सुरुवात करतो. या जबरदस्त सहा सवयी आहेत की त्या सहा सवयी म्हणजे सेवर्स नावाच्या टेक्निक MiracleMorning नावाच्या पुस्तकामध्ये लेखक हेल एरॉड यांनी सांगितलेले आहे. या सहा सवयी आत्मसात करण्याचा मीही प्रयत्न करतोय, त्याच पद्धतीनं तुम्हीही त्या ठिकाणी प्रयत्न करा. या सहा सवयी सेवर्स, त्यामध्ये यस जर आपण पाहिलं तर सायलन्स आहे, ए म्हणजे अफर्मेशन आहे, व्ही म्हणजे व्हिज्युअलायझेशन आहे, ई म्हणजे एक्सरसाइज आहे, आर म्हणजे रीडिंग आहे आणि एस म्हणजे स्क्रिबलिंग आहे. या सहा सवयी तुम्हीही आत्मसात करा आणि आपलं जीवन बदलून टाका. कारण seven habits of highly effective people नावाच्या पुस्तकामध्ये स्टीफन आर कोवी असं म्हणतात की सवयी बदला, आपलं जीवन बदलेल. म्हणून या सवयी आपल्याला बदलायच्या आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. SHABDADHAN या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या जीवनामधली कोणती एक जबरदस्त सवय आहे की ज्या सवयीमुळं तुमचं जीवन बदललं, ती सवय कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद. शेवटी एवढंच म्हणेल, सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे. धन्यवाद.